परीक्षा रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नीटची परीक्षा रद्द झालीच पाहिजे.
नीट पेपर घोटाळा आणि पेपर फुटीविरुद्ध युवक काँग्रेस आणि इतर संघटनांचा एल्गार मोर्चा. मोर्चात हजारोच्या संख्येनं विद्यार्थी सहभागी. नांदेड शहरातील भाग्यनगर ते ITI पर्यंत हा एल्गार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये विविध संघटना सहभागी झाल्या होत्या. या मोर्चात नीट परीक्षेची तयारी करणारे हजारो विद्यार्थी सहभागी झाले होते. नीट परीक्षा रद्द करण्यात यावी, पुन्हा नीटची परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी यावेळी विद्यार्थ्यांनी केली. त्यांच्या व्यथा देखील विद्यार्थ्यांनी यावेळी मांडल्या.
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही फक्त पैशावाल्यांचा विचार नाही करू शकत ना. ज्यांच्याजवळ पैसे नाही आहेत पण त्याच्याजवळ बुद्धी आहे ना. तुम्ही परीक्षा अशी घेणार का? पैशानुसार तुम्ही परीक्षा घेता, मग गरीब लेकरं मरायचे, त्यांचे मायबाप मरायचे, कष्ट करून मरायचं, आणि दुसरे आयतं बसणार, पॉलिटिक्सचे काळ्या धंद्याचे सगळे पैसे घेणार आणि पैशाने डॉक्टरची सीट विकत घेणार. आणि ज्यांनी दिवस रात्र स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या डोक्याने त्यांच्या मागे कितीतरी लाखो शिक्षकांनी मेहनत केलेली असते, त्या लेकरांनी मेहनत केलेली असते, ती सगळी वाया जाणार. याला काही अर्थ आहे का? कॉमन सेन्स आहे, याला अर्थ नसू शकते. NTA हे खूप चुकीचं केलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचा हक्क भेटलाच पाहिजे. आणि हे चुकीचं करून म्हणजे त्यांना काय सिद्ध करायचं होतं हे आम्हाला कळालंय. आम्हाला काय म्हणायचंय, आमचा काय अधिकार आहे म्हणायचंय तर दूरच राहू द्या. आमचा हे अधिकार आहे, ते आम्ही अधिकाराने मागतोय, तर ते तुम्ही व्यवस्थित अधिकाराने वापस द्या. हे परीक्षा डबल घ्या, असे घोटाळे डबल करू नका. व्यवस्थित सगळ्या विद्यार्थ्यांना समान नागरिक कायदा समान असलं पाहिजे. प्रत्येक परीक्षेमध्ये सेंटरवर कॉपी होते म्हणजे तुमचं नियंत्रण नाही तेव्हा कॉपी व्हायली, म्हणजे तुम्ही प्रत्येक सेंटरवर तुमचं जिथं सेंटर आहे तिथं तुम्ही तुमचं एक कॅमेरा ठेवा ना. तुम्ही एवढी मोठी राष्ट्रातली, एवढ्या देशातली एवढी मोठी परीक्षा आहे, तुम्ही एवढी मोठी राज्यामध्ये, एवढ्या मोठ्या देशामध्ये एवढी मोठी परीक्षा घेता आणि त्यात एवढा मोठा घोटाळा येतो, म्हणजे हे निष्काळजीपणाचे लक्षण आहेत.
सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, हँडी इतरत्र न टाकता.
मला एवढं म्हणायचं की जेवढ्या लेकरांची परीक्षा झाली, जितक्या 23 लाख असो 24 लाख असो, सगळ्या प्रत्येक विद्यार्थ्याची एक्झाम पुन्हा झाली पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याची परीक्षा पुन्हा झाली पाहिजे. ज्यानं गुण त्या मार्क्ससाठी, त्या पदवीसाठी ज्यानं पूर्ण ते म्हणजे ज्यानं पूर्ण आपलं मेहनत लावून वर्षभर, 2 वर्ष, कुणी कुणी 3 वर्ष अभ्यास केलाय, तर त्याला त्या मेहनतीचं फळ भेटलंच पाहिजे.
आमच्या आजच्या आंदोलनाचा उद्देश असा होता की नीटची परीक्षा देशामध्ये घेण्यात आली आणि 4 जूनला तिचा निकाल आला. या निकालामध्ये एकतर पहिली अफरातफर अशी आहे की दरवर्षी हा निकाल नियमित तारखा ठरलेला आहे. हा निकाल 14 जूनला दरवर्षी लागतो, पण लोकसभेच्या निकालाचं औचित्य साधून हा निकाल त्याच्यात झाकून जावा या षडयंत्रानं हा 4 जूनला निकाल लावण्यात आला. याचाच अर्थ असा आहे की यामध्ये जे ग्रेस मार्क वाटण्यात आले ते ग्रेस मार्क पैसे घेऊन सरकारनं वाटले आहेत का अशी शंका घ्यायला जागा आहे आणि त्याचा पैसा निवडणुकीमध्ये सुद्धा वापरला गेलेला असू शकतो. आणि म्हणून देशातल्या 23 लाख पोरांचं नुकसान यामध्ये झालेलं आहे. पण आमची मागणी आहे की NTA ही भ्रष्ट संघटना आहे, भ्रष्ट संस्था आहे. CBSE 2018 पर्यंत परीक्षा घ्यायची, तोपर्यंत असा सावळा गोंधळ होत नव्हता. देशाच्या डॉक्टर घडवणाऱ्या नीट परीक्षेमध्ये पेपर फुटीचं लोण पोहोचलेलं आहे. आमची मोर्चाच्या माध्यमातून एवढीच मागणी आहे की नीटची संपूर्ण विद्यार्थ्यांची परीक्षा परत घेतल्या जावी, सर्वोच्च न्यायालयाच्या निगराणीमध्ये SIT गठीत केल्या जावी, दोषींवरती शिक्षा होऊन कठोर कारवाई केल्या जावी आणि NTAच्या ऐवजी ही परीक्षा CBSEच्या ताब्यामध्ये देऊन पुन्हा एक महिन्यामध्ये घ्यावी. सोपं आहे, सगळे मेसेजेस करावेत विद्यार्थ्यांना, हॉल तिकीट द्यावेत आणि रिकंडक्ट करावी.
की आम्ही यावर्षी नीटची एक्झाम दिली तर त्यामध्ये असे जर घोटाळे होत असतील तर आम्ही अभ्यास करून काय फायदा आहे? मग तर सगळ्यांनी जे जे पॉलिटिक्समध्ये आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे ते तर सीट विकतच घेतील. तर मग आम्ही वर्षभर अभ्यास का करायचा? दोन दोन वर्ष का घालायचे? आमच्या पॅरेंट्सचे एवढे पैसे आम्ही लावायलो, एवढे आमचे टीचर एवढे मेहनत घ्यायले, त्याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस अभ्यास करायलो आणि जर कुणी येऊन एका रात्रात जर पेपर घेऊन जात असेल, 30-30 लाख रुपये भरत असेल, तर मग आमचा अभ्यास करण्याचा फायदाच नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही एक्झाम परत घ्या. माझं म्हणणं असं आहे की एक्झाम परत घेतली पाहिजे आणि याच्यात कुठलीही निष्काळजीपणा नाही झाला पाहिजे. आणि तुम्ही सेंटरवर तुम्ही असं म्हणाले की टाइम लेट गेला, तर मग ते तुम्ही तुमचं मॅनेजमेंट बरोबर करायला पाहिजे ना, की तुम्ही अगोदर बरोबर टाइम द्यायला पाहिजे, बरोबर पेपरवर घेतला पाहिजे, दिला पाहिजे. तर मग त्याच्यात आमची काही चूक नाहीये, तर मग आम्हाला का अन्याय, आमच्यावर का अन्याय होते? तुम्ही तुमची संस्था चेंज करा. जर तुम्हाला बरोबर सांभाळणं होत नसेल, तुमचं मॅनेजमेंट बरोबर होत नसेल, तर तुम्ही तुमची एक्झाम दुसऱ्या याला कंडक्ट करायला दुसऱ्या एजन्सीला, आणि आम्हाला आमचा न्याय भेटला पाहिजे आणि आमच्या न्यायासाठी आम्ही लढणार.
नीटची परीक्षा रद्द झालीच पाहिजे.